श्री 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 एक हजार आठ jagadguru वीर सिंहासनाधीश्वर डॉक्टर वीर सोमेश्वर शिवाचार्य भगवत पादंगळू rambhapuri पीठ बाळेहुनूर महास्वामीजी rambhapuri पीठ यांचे भव्य दिव्य स्वागत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही इथे थांबा. हे दोघं पुढे चला. हो, सगळं गाडी मांडणार.
अंगावर टाकू नका, खाली सोडायचं फुल. सर का वार सोडा. बस, वरती कोणी येऊ नका, वरती कोणी येऊ नका. दोघं वरती येऊ नका, वरती कोणी पण येऊ नका. सर्वांना विनंती आहे, वरती यायचं नाही कोणी पण. वरती कोणी पण येऊ नका. ज्यांचं नाव घेतलं त्यांनी वरती यायचंय, वरती कोणीच यायचं नाही. जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर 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 mahadev. श्रीमद jagadguru panchacharyamaharaj की जय. सर्वांनी खाली बसून घ्यायचंय, सर्वांनी खाली बसायचंय. यानंतर लागलीच श्रीमद jagadguru महास्वामीजीचं या ठिकाणी पाद्यपूजन होईल. माकणे परिवारांना विनंती करतो त्यांनी.
सदा नमः सदा सरस्वतये नमः सखेनां परागाणां चक्षसे नमः देवै नमः प्रदेवै सप्रतसभा मे गोपाय ये सभ्या सभासदः तानेन्द्रियावतत्कुरु सर्वमायुरपासताम्। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
श्रीमद् jagadguru panchacharyamaharaj की, श्रीमद् jagadguru रेणुकाचार्य महाराज की, श्रीमद् jagadguru बसन्न रेणुका डॉक्टर वीर सोमेश्वर शिवाचार्य महाराज की, ಮಾನವ ಧರ್ಮಕ್ಕೆ, ಧರ್ಮದಿಂದಲೇ ವಿಶ್ವಕ್ಕೆ ಒಂದೇ.
जय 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 ಜಯವಾಗಲಿ. ಶಾಂತಿ. ರೇಣುಕಾಂಬ ಜಯ ನಮಃ. ಪಾರ್ವತಿ ಪತಿ ಶಿವರ mahadev.
धन्यवाद. भवेण ते भवे भवस्व मां भवद्भवाय नमः. ॐ वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, श्रेष्ठाय नमः, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमः, बलाय नमः, बलविकरणाय नमः, बलप्रमथनाय नमः, सर्वोत्तमाय नमः, नन्मणाय नमः. ॐ अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरतरभ्यः सर्वेभ्यो नमस्ते रुद्रभ्यः. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ ईशान्य सर्व विद्यामेश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणाधिपति ब्रह्मा शिवं मे अस्तु सदा शिवाय नमः. श्रीमज्जग.
ಸಾಂಬ ಸದಾ ಶಿವ, ಸಾಂಬ ಸದಾ ಶಿವ, ಸಾಂಬ ಸದಾ ಶಿವ, ಸಾಂಬ ಸದಾ.
सांब सदा शिव सांब सदा शिव. सांब सदा.